ओझरगावच्या अष्टविनायकाला देवदर देवाला सांगायचंय, गणपती बाप्पा तुझ्या दरबारामध्ये आम्ही हा सर्व काय नाव ताडदेव पोलीस वसाहत संचालित वर्दीचा राजा ह्या मंडळातर्फे तुझ्या नावाचा इथे कुळाचार करत आहोत. गोंधळ म्हणजे आपल्या कुळाचा कुळाचार, आपल्या कुळदैवतांना प्रसन्न करणे. हा तुझ्या नावाचा आम्ही कुळाचार करत आहोत. हा कुळाचार आमच्याकडनं परिपूर्ण करून घे. आमच्याकडनं काही चुकीमाकी झाली असेल तर आम्हाला माफ, मोठ्या अंतकरणाने माफ कर आणि तुझी अशीच कृपाछत्र आमच्या या संपूर्ण कुटुंबावरती राहू दे असं सांगा. आणि प्रत्येकाने आपापली इच्छा बोलून दाखवा. आपल्या कुळदैवतांना, ग्रामदैवताला, वास्तुदेवतेला, तुळजापूरच्या भवानी आईला, त्या कुळस्वामी खंडेरायाला आणि गणपती बाप्पाला देखील सांगायचंय की देवाधिदेवा तुझी कृपाछत्र आमच्या या सर्व कुटुंबावरती राहू दे असं सांगा. आपापली इच्छा मनातल्या मनात डोळे बंद करा, मनातल्या मनात बोलून दाखवा इच्छा. आणि कोणीही अक्षता फेकू नका. जो देवीचा घट मांडलेला इथे तिथे अक्षता सोडायच्यात.